ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डी इथे एस टी बसनं चाललेल्या भाविकांची नेवासा बसस्थानकामधनं पैशांसह मोबाईल असलेली बॅग घेऊन पळून जाणाऱ्या चोरट्याला नागरिकांनी पाठलाग करून पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर पोलिसांनी त्याची नेवासा शहरामधनं पायी धिंड काढली आहे. दरम्यान धिंड काढल्यामुळे आता गुन्हेगारांचे धाबे दणाणलेत. वाशिम जिल्ह्यामधील साईभक्त पतीपत्नी मुलांसह संभाजीनगर बसस्थानकामधनं मूर्तिजापूर शिर्डी या बसनं प्रवास करत असताना नेवासा बसस्थानकामध्ये बस आल्यानंतर गर्दीचा फायदा घेत बसमधनं प्रवास करणाऱ्या एका चोरट्यानं साई भक्तांची बॅग घेऊन तिथून धूम ठोकली. मात्र नागरिकांनी त्या चोरट्याचा पाठलाग करून काही अंतरावरच त्याला पकडलं आणि नेवासा पोलिसांच्या स्वाधीन केलाय. त्यानंतर नेवासा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे तसेच पोलीस उपनिरीक्षक विकास पाटील, पोलीस कॉन्स्टेबल नारायण डमाळे यांच्यासह नेवासा पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चोरट्याची बसस्थानक ते पोलीस स्टेशनपर्यंत शहरामधनं पायी धिंड काढली. यावेळी शहराच्या मुख्य रस्त्यावरती बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. गुन्हेगारांना पोलीस प्रशासनासह कायद्याचा धाक राहावा आणि गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे हे स्वतः शहरामधनं गुन्हेगारांची पायी धिंड काढत आहेत. त्यामुळे गुन्हेगारांचे आता धाबे दणाणलेत. साई भक्तांची बॅग चोरून घेऊन जाणारा चोरटा हा उच्च शिक्षित असून संभाजीनगर जिल्ह्यामधील एका कंपनीमध्ये उच्च पदावरती होता. मात्र काही दिवसांपूर्वी कंपनीमधनं कामावरती काढून टाकल्यामुळे मानसिक तणावामध्ये असल्यानं पहिल्यांदाच त्यानं चोरी केली आहे असं त्यानं पोलिसांना सांगितलंय. तर साई भक्तानं तक्रार देण्यास नकार दिल्यामुळे बॅग घेऊन पळून जाणाऱ्यावरती नेवासा पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांकडनं कारवाई करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.